Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. मीरा भाईंदरच्या हाय प्रोफाईल सोसायटीत घुसला बिबट्या, ३ जणांवर केला हल्ला. बिबट्याचा हल्ला, अंगाचे लचके तोडले अन भाईंदर पूर्वेच्या तलाव रोड भागातील पारिजात रहिवाशी इमारतीमध्ये बिबट्या शिरला आहे. भरवस्तीत बिबट्याने शिरकाव केल्याची धक्कादायक घटना भाईंदर परिसरात समोर आली आहे. नागरी वस्तीत शिरलेल्या बिबट्याने हल्ला करत तिघांना जखमी केल्याची माहिती देखील समोर आली आहे. बिबट्या नागरी वस्तीत शिरल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे. बिबट्याचा वावर भरवस्तीत आढळून आल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. भाईंदर पूर्वेकडील तलाव रोड परिसरात बिबट्या वावरत असल्याचं स्थानिकांच्या निदर्शनास आलं. बिबट्याचा वावर परिसरात आढळून आल्याने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. अद्यापर्यंत बिबट्याने 3 स्थानिक रहिवाशांवर हल्ला केला आहे. नागरी वस्तीत शिरलेला हा बिबट्या शुक्रवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास तलाव रोड परिसरातील पारिजात या इमारतीत बिबट्या शिरला. बिबट्याने हल्ला करत 3 जणांना जखमी केले असल्याचे प्राथमिक माहिती समोर आली आहे. काही जखमींना अग्निशमन दलाकडून बाहेर काढण्यात यश आलं आहे. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी बिबट्याच्या हल्ल्यात मोठ्या प्रमाणात जखमी झालेल्या एका तरुणीला इमारतीतील एका फ्लॅटमधील खिडकीतून बाहेर काढलं, तर एका खोलीत बिबट्याला जेरबंद ठेवण्यात आलं आहे. वन अधिकारी दाखल झाले असून त्यांनी बिबट्याला इंजेक्शन देत त्याला पकडण्याचे प्रयत्न करत आहेत. बिबट्या भरवस्तीत आल्याने संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मीरा भाईंदर, ठाणे.